या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तशी ही रुजून आली पाती. फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून कुणाचे, हळवे ओठ स्मरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर.
शाळेत काम करत असताना मी नवीन होतो, पण काही शिक्षकांच्या सहकार्याने मी ते शिकण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं सर्वांचे धन्यवाद.
महेश धनंजय काका आता रिटायर होणार आहेत. त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप शुभेच्छा. आतापर्यंत त्यांनी खूप आमच्या प्रयोगामध्ये मदत केलेली आहे व इतर सर्व गोष्टींमध्ये त्यांचे आम्हाला सहकार्य लाभलेले आहे. धनंजय काका, तुम्हाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा शुभेच्छा.
तुम्हाला पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सुरुवातीपासून V M Mehta माध्यमिक शाळेत प्रयोगशाळेत काम करत आहे. मला सर्व माननीय मुख्याध्यापक यांचं मार्गदर्शन लाभले. पुढील काय शाळेत काम करत असताना मी नवीन होतो, पण काही शिक्षकांच्या सहकार्याने मी ते शिकण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं सर्वांचे धन्यवाद.
काम करताना मला हे परीक्षा विभागसुद्धा नौका होता, पण पहिल्या दिवसापासून मी परीक्षा विभागात काम केले. परीक्षा विभागातल्या शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं मार्गदर्शन लाभले. तसंच झेरॉक्सचं कामही मला येत नव्हतं, तरी पण मी शाळेत आल्यावर माझ्यावर जबाबदारी टाकल्यामुळं मी परी झेरॉक्स मशीनही चालवण्याचा प्रयत्न केला. मी शाळेत रुजू झाल्यापासून ऑफिसचंही काम बघितलेलं आहे. माझ्यावर विश्वास ठेवून ऑफिसचं काम माझ्यावर सोपवलेलं आहे. त्यावेळेस मला पुण्याला जरी जाण्याचा प्रसंग आला तरी मी पुण्यातीलही काम पूर्ण करून येण्याचा प्रयत्न, आटोकाट प्रयत्न केलेला आहे. संस्थेचे काम असो किंवा बोर्डाचे काम असो, मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. ते माझ्यावर जे संस्थेने, शाळेच्या मुख्याध्यापकांनी विश्वास ठेवला त्याबद्दल धन्यवाद.
जसं मी या शाळेत आलेली आहे त्याच्या आधीपासून धनंजय काका आपल्या शाळेत काम करत आहेत. मागील अनेक वर्षांपासून ते परीक्षा विभाग छानपणे सांभाळत आहेत. जणू काय परीक्षा विभागाचा त्या कणा ते कणाच आहे. कुठले पेपर कधी काढायचे, टाईमटेबलनुसार ते अरेंज करून ठेवायचे, मोजून त्या पिशव्यात घालायचे, हे काम अतिशय अचूकपणे त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. त्यामुळं त्यांना त्यांनी या कामामुळं परीक्षा विभागाला खूप फायदा झालेला आहे. आता मात्र आम्ही आम्हाला त्यांची खरीच उणीव भासणार आहे, कारण एक मेन कणाच आता ते रिटायर होत आहेत, तरी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढील तुम्ही पुढेही असेच येत राहा आणि सगळ्या गोष्टी आम तुमच्या सगळ्या व्यवस्थित हो.
तुमचं आज रिटायरमेंट, तुम्हाला रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा.
असं काम कर, तसं काम कर, इरफान, गलत कर्म करू नको, सगळ्याचं काम ऐकत जा, कधी नाही बोलू नको, सगळं हो म्हणत जा, हे असंच बोलत होते. तिच्यासाठी आठवण यायला लागली एवढं, बाकी काय.
काका, तुम्ही आता रिटायर होत आहात, तर तुमच्या भावी आयुष्यासाठी तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. तुमचं पुढचं आयुष्य असं सुखा समाधानाचं, समृद्धीचं जावं हीच परमेश्वराचरणी प्रार्थना.
नमस्कार. उद्या आपल्या सर्वांचे लाडके धनंजय काका रिटायर होत आहेत. त्यांच्याबद्दल मी काही दोन शब्द बोलणार आहे. तर ते आपल्या शाळेचे जी लॅबोरेटरी आहे, सायन्स लॅबोरेटरी, त्याचे असिस्टंट होते. त्यांनी आम्हाला वेळोवेळी प्रयोग दाखवणं, झेरॉक्स काढणं असे खूप काही कामं केली. आमच्याबरोबर स्पर्धेला येणं, किल्ले बांधणीसारख्या स्पर्धेला आम्हाला घेऊन जाणं, अशी खूप काही त्यांनी कामं केली. आम्हालाही खेद वाटतं की त्यांनी उद्या रिटायर होणार आहेत. आमच्याबरोबर असा एक व्यक्ती होता जो आम्ही कधीच विसरू शकत नव्हतो. अ- असे असं एक व्यक्तिमत्व आमच्यापासून दूर जाणार आहे, पण अ, काका, आम्ही तुम्हाला कधीही विसरणार नाही आणि तुमच्या भविष्य आयुष्यासाठी आम्हा- आम्ही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही आपण आम्हाला खूप जास्त चांगलं मार्गदर्शन केलं. प्रयोगशाळेत खूप वेगवेगळे प्रयोग दाखवले. त्याचसोबत आणि आम्हाला झेरॉक्सचं काही काम असेल तर नीट ते पार पडलं. एक्झाम पेपरचं जे काही काम असेल ते तुम्ही व्यवस्थितपणे पार पाडलं. प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही चांगलं डेकोरेशन करायला विद्यार्थ्यांना मदत केली, शिक्षकांना मदत केली. त्याबद्दल आम्ही तुमचे खूप आभार मानतो. हॅपी रिटायरमेंट, भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
रांगेत रांगेत रांगेत. कळलं ना हा डायलॉग कुणाचा आहे?
हे तर आपल्या धनंजय काकांचा आहे डायलॉग.
त्यांचा उद्या रिटायरमेंट आहे, त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या शाळेकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
तिने एवढा वर्ष आपल्या शाळेसाठी एवढं मोठं योगदान दिले, याबद्दल त्यांचे धन्यवाद.
का तुम्हाला भावी भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मी आज अ, आमचे धनंजय काका उद्या रिटायर होणार आहेत, तर मी त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. आमचे धनंजय काका अ, सायन्स अ, सायन्स लॅबोरेटरीमध्ये अ, सगळ्यांना साथ देतात. आम्ही दरवेळेस अ, कॉ कॉम्पिटिशनला जातो त्यावेळेस आमच्यासोबत येतात. आम्हाला खूपसे प्रयोग दाखवतात. दरवेळेस अ, शिक्षकांना आणि अ, आम्हा सर्वांना मदत करतात. काय आम्हाला पाहिजे असेल किंवा आम्हाला अ, कोणतीसुद्धा गोष्ट पाहिजे असेल तर ते आम्हाला सारखं वेळोवेळी अ, आणून देतात. अ, त्यांचे अ, त्यांचे म्हणजे त्यांची आठवण आम्हाला अ, सदैव सोबत राहील आणि त्यांना आम्ही कधीच विसरणार नाही. धन्यवाद.
धनंजय काका, तुमच्या पुढील आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आमची आठवण येईल तेव्हा जरूर शाळेत या.
धनंजय काका, तुमची आम्हाला नेहमीच आठवण येत राहील. तुम्ही पुन्हा पुन्हा आम्हाला भेटायला या, शाळेत या. बाय, टाटा.
बाय. तुमची आठवण नेहमी येत राहील. बाय. शाळेत पुन्हा या. बाय. काका, तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बाय. काका, तुम्ही शाळेत पुन्हा पुन्हा या, येत राहा. आम्हाला तुमची खूप आठवण येईल. अच्छा, बाय बाय.
काय तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आज हम ऐसे इंसान की पहचान देखेंगे जिन्हें हम सब पहचानते हैं, जिनके नाम में ही धन था पर वास्तव में कुछ नहीं था, हाथों में कुछ नहीं था, सिर्फ हौसला और हिम्मत थी। इंसान के परिचय की शुरुआत भले उसके नाम व चेहरे से होती है, लेकिन उसकी संपूर्ण पहचान तो वाणी, विचार एवं कार्य से होती है। बचपन में ही पिताजी का साया चला गया, परिवार की पूरी जिम्मेदारी मुझ पर आ गई। यहीं से मेरा और ज़िंदगी का संघर्ष शुरू हुआ। मैंने लड़ना शुरू किया ज़िंदगी के साथ। जो मिल जाए वही काम मैं करने लगा। कभी छोटे छोटे बच्चों को घर तक सही सलामत छोड़ने का काम किया, कभी लोगों की सेवा करने का मौका मिला, कभी कुछ अ, उस समय मैं अपने कामों में भगवान देखने लगा और मुझे अनजाने लोगों ने पहचाना. उन्होंने क्या देखा यह समझ में नहीं आया, लेकिन उन्होंने जो भरोसा मुझ पर रखा उससे मेरी ज़िंदगी बदली. ज़िंदगी का एक नया मोड़ आया और मैं एक अच्छे कार्य में अच्छे लोगों के का, काम करने का मौका मिला. चलो उन्हें आपके सामने बुलाते हैं. उनका स्वागत जोरदार तालियों से होना चाहिए. उनका नाम है धनंजय काका.
अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवूनी जाती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती. अशी.